नमस्कार. तर अ, मी अ, पवन राजपूत, अ, kokancho pavan हा माझा यूट्यूब चॅनल असा. तर मी काय जास्त येत नाही अ, फ्रंटला. तर भरपूर जण बोलले मित्र वगैरे, तर व्हिडिओ बनवतोस तर जरा फ्रंटला येऊन बोलाक शिक जरा म्हणून. तर अ, फ्रंटला बोलायचा म्हणजे असं काय ह्या नाही जास्त, पण मेन्यू बनवताना कसं आपल्या अ, बाजूक कोण नसता ना मोबाईल वगैरे धरू, त्यामुळे मग काय करते पटापट पटापट मग मेन्यू वगैरे सगळे बनवून घेत आहे. आणि मग ता मग बोलाकच म्हणजे बोलाकच जमत नाही, तर बनवता बनवता मग अ, बोलतंय मग मी, त्यामुळे जास्त अ, दिसत नाही लोकांका. त्यामुळे लोकं म्हणतात की लोकं म्हणजे आपलीच फॅमिली मेंबर जे आहेत यूट्यूबला जे सगळे मित्र वगैरे बघतात ना, ते म्हणतात की पुढे येऊन जरा बोलायचा प्रयत्न कर. तर आज अ, रविवार असा आणि सुट्टी आहे रविवारची माका. तर अ, रविवारचा मी आता नक्की खंय बघू माका समजत नाही, आकडे कॅमेऱ्यात बघू की मी स्वतःकडे बघू, कारण मी असं समोरासमोर अ, करतोय व्हिडिओ आहे. त्यामुळे जर काय चुकत असत तर सांभाळून घ्यावा. आणि अ, घरातच बसलं आहे, बघू शकता रूम. तर अ, तर मध्येच मित्राचा फोन येलो, मित्र येता. तर आज स्पेशल म्हणजे अ, अंडा बिर्याणी बनवचो बेत. तर अंडा बिर्याणी बनवतलंय आज आहे. तर अ, पुढची रेसिपी काय असा ती तुमका बघू गावतलीच. तर अ, साधी आपली अंडा बिर्याणी असतली, काय त्याच्यात काय एवढा ह्या नाही, स्पेशल असा काय नाही, नॉर्मली. आणि मी थोडंसं विचार केला की त्याच्यात एक बटाटी टाकून बघूया, म्हणजे नेहमीच अशी बटाटी राईस म्हणजे तो बनवतो आम्ही. तर म्हटलं अंडा बिर्याणी आणि बिर्याणी मसाला वगैरे सगळा घेतलेला आणि अ, अंडा बिर्याणी बनवूची आहे माका आज. तर मित्र पण येता, अ, गावचोच मित्र, त्याका पण आज सुट्टी आहे, तो म्हणतालो आज येते म्हणून. आणि रविवार आमचं दिव्यात असंच असता, अ, सगळेच मित्र आमचे दिव्यातच राहतात. तर कोण नाही कोण कोणाच्या घराकडे म्हणजे कधी ना कधी दर संडे असतात किंवा मॅची. आता अ, बहुतेक जण गावात गेल्यात अ, गणपतीसाठी. आपल्या कोकणामध्ये तुमका तर माहितीच असतला, गणपती हो सण आपल्या कोकणामध्ये किती एकदम अ, मोठ्या उत्साहात साजरो केलो जाता. आणि एवढं उत्साह असता की पूर्ण वर्षाचा आता गणपती अ, काय काय लोकं तर दोन दोन महिने अ, आधीच गावात जातात. तर अ, ज्यांचे म्हणजे अ, कोण फॅमिली नसतात गावाक आणि अ, मुंबईत कामासाठी इलेले असतात ते. आणि काय काय तर असे आहेत की अ, नोकरी सोडूनच डायरेक्ट गावाक. आणि अ, असंच असे भरपूर आपले कोकणी हौशी कलाकार, कोकणी माणूस म्हणजे हौशी कलाकारच म्हटला जाता. म्हणजे जे कोण गोष्ट काय करीत ती हौशीनच करतलो, चांगली असन ते वाईट असन ते, एकदम जीव तोडून आणि मनापासूनच.
त्यामुळे कोकणी असल्याचो गर्व पण हा आणि माज तर असाच कोकणी माणसाक की आम्ही कोकणी असं म्हणून. बाकी इतर गोष्टीमध्ये माज करत नाही कोकणी माणूस. बाकी इतर गोष्टीमध्ये फक्त सिंपल आणि आपला काम करणार आपला, म्हणजे तुमका आता काय सांगायची गरज नाही हा. पण मित्र येलो माझो, थांबा बघूया, बघू शकतास मित्र येलो. तुमका बो सांगतच होते मी की मित्र येऊचा म्हणून. तर राजू चुनेकर नाव त्याचा. तर आता मस्तपैकी बिर्याणी बनवूया. आणि काय सांगत होतो तुमका कोकणी माणसाबद्दल, तर कोकणी माणसाचो काय पाणी भरलंय रे पडशी हा खाली बघ, ओला पाणी भरलंय तर जरा ओला झाला खाली बारदान, म्हटलं पडशी वगैरे. तर तर भरपूर मजा येता दिव्यात. आधी परेलला होते रवा, परेलला पण खूप म म्हणजे मजा वगैरे यायची मस्तपैकी, पण त्याच्यापेक्षा इथे, कारण हय इल्यानंतर मग गावचे मित्र वगैरे भरपूर भेटले आणि धमाल असता. शनिवार रविवार खूप मजा असता, एन्जॉय म्हणजे गावाकच इल्यासारख्या वाटता सगळेजण भेटले की. तर चला आता मित्र पण इलो, आता लवकरात लवकर बिर्याणी बनवू घेत आहे आणि बघूया बिर्याणी कशी होता ती. चला तर बघत राहा पुढे काय तर. गुड मॉर्निंग मित्रांनो, चला तर आज बनवूया आपण बिर्याणी. बिर्याणीसाठी मस्तपैकी टोमॅटो, कांदो, एक बटाटा टाकणार आहे, लसूण वगैरे आणि हे कांदो भाजून घेतलेला मस्तपैकी खरपूस. आणि इथे राईस बनवून ठेवला आहे आणि हे अंडा आपण बनवणार आहोत आज अंडा बिर्याणी. मस्तपैकी कांदो भाजून झालेलो असा. चला तर आता फोडणी देऊया आपण. आता ग्रेव्ही बनवून घेऊची आपल्या. हे आला लसूण टाकलंय, आला लसूण टाकली, त्याच्यानंतर आता कांदो टाकूचा. मस्तपैकी कांदो नरम होऊ देऊया, नंतर टोमॅटो टाकूया आणि हे दोन मिरची आणलेले आहेत, मिरची टाकूया. तर मंडळीनो हे बघा बारीक मिरची एक होती मोठी, ती बारीक करून टाकलंय. आता हे दोन अख्खे मिरची आहेत ते अख्खे टाकूया. आणि अंडा बिर्याणीत पहिल्यांदाच बटाटे टाकून बघतोय कसे लागतात ते, एक नवीन काहीतरी करूचा. चला आता टोमॅटो टाकून घेऊया.
बिर्याणीची ग्रेव्ही बनवण्यासाठी टोमॅटो जास्त लागतात, त्यामुळे टोमॅटो जास्त टाकलाय. आणि ह्याकडे एक अख्खो मोठो कांदो भाजून घेतलाय. बिर्याणीत दोन एक मोठो एक छोटो कांदो भाजून घेतलाय, कापून घेतलाय बारीक. चार टोमॅटो कापून घेतलाय. तर आता मस्त ही ग्रेव्ही बनल्यानंतर आपण त्याच्यामध्ये दही टाकणार असो. आणि ह्यो बिर्याणी मसाला घेऊन येलाय, बिर्याणी मसाला पण टाकूचो हा. बिर्याणी मसाला टाकल्याशिवाय बिर्याणी होत नाही, तुमका तर माहितीच असताला. तर आपण काय जास्त असं म्हणजे स्पेशल अशी बिर्याणी नाही बनवणार, आपण आपण ग्रेव्ही बनवणार, अंडी टाकणार त्याच्यात आणि जो भात हा तो वरसून टाकणार त्याच्यावर. भात बनवताना त्याच्यात सगळा टाकलाय मी, अद्रक लसूण, सॉरी अद्रक लसूण नाही, त्याच्यात ह्या टाकलाय, काय म्हणतात त्या पानं असतात कसली ती, नंतर त्या दालचिनी बिलचिनी सगळा, लवंग दोन सगळा टाकलेला भातात. आणि ह्याच्यात काय टाकणार नाही आहे जास्त. चला तर पुढे आता बघूया कसा काय होत आता. आणि आपण आता थोडासा मीठ टाकून घेतला, कारण मीठ टाकल्यामुळे ग्रेव्ही लगेच म्हणजे शिजता चांगलं, टोमॅटो कांदो चांगलो म्हणजे ह्या होता नरम होता. आणि ही दालचिनीची पानं दोन टाकलंय त्याच्यात, पण हत पान त्याच्यात एकच पानं भातात, पण ह्याच्यात दोन टाकले दालचिनीची पानं. तर दालचिनीची पानं म्हणतात की काय माहिती नाही, पण आपली माका वाटलं दालचिनीची पानं म्हणून मी टाकलंय ती. आता मस्त आपली ग्रेव्ही बनता. त्याच्यात आता मी टाकणार आहे बिर्याणी मसालो. तर आता ग्रेव्ही थोडीशी माझी शिजत आहे बघा, थोडीशी नरम वगैरे झाली आहे मीठ टाकल्यामुळे. तर आधी त्याच्यात मी टाकणार आहे गरम मसालो, आपलो गरम मसाला नाही सॉरी बिर्याणी मसाला एव्हरेस्टचो. मस्त सुगंध येता मसाला टाकल्यावर, मस्त सुगंध येईल, बघू शकता तुम्ही, एकदम भारी दिसता. चला तर आता ह्याच्यात थोडंसं आपण आपल्या गावसून दिलेलो कोकणी मसालो आपलो हो बघा, तो थोडंसं टाकून घेऊया. बघा दोन चमचे मसालो टाकलाय आपलो गावठी गावसून दिलेलो, आणि एक चम्मच म्हणजे अर्धो चम्मच हळद ती टाकून घेतली. हळद थोडीशी जास्त टाकूया, अजून अर्धो चम्मच टाकलाय. हळद टाकल्यामुळे कसं त्याका फ्लेवर चांगलो येता.
आता मस्त एकजीव करून घेऊया. आता मस्त बारीक ह्याच्यावरती म्हणजे मंद आचेवर जा म्हणतात ना तळून घ्यायचा, तशा प्रकारे थोडंसं ब-, इंडक्शन स्लो केलं आहे आणि आता मस्त स्लो याच्यामध्ये ग्रेव्ही भाजून घेत आहे आणि नंतर ती अंडी त्याच्यात टाकूची आहेत माका. अंडी टाकल्या टाकल्या थोडीशी ग्रेव्ही टाईप बनवणार मी आणि त्याच्यात मग तो आपलो राईस टाकायचो आणि मग तो राईस पण अर्धो भात शिजवून घेतलाय, पुरो शिजवलंय नाही आहे. चला तर आता अंडी कापून घेऊया आणि टाकूया. दोन अंडी अख्खीच टाकणार आहे आणि बाकीची चार अंडी आहेत ती कट करून टाकणार आहे. कट करून टाकल्यामुळे थोडासा मीठ मसाला चांगला लागतो. आणि अख्खी अंडी कशात तर आपली ती अख्खी राहावा होई म्हणून आता ती फ-, फिरवताना तुटतात अंडी. चला तर मस्तपैकी ग्रेव्ही आपली रेडी झाली आहे, बघू शकतास तुम्ही एकदम भारी. तर अंडी कट करून घेताय आणि तुमका दाखवते पुढे. आणि दही पण टाकूचा, दही टाकून घेऊया आधी. चला तर आता दही टाकून घेऊया. दही काय जास्त लागत नाही आणि फ्रीज नसल्यामुळे मी दही काय जास्त आणून ठेवत नाही, आपल्याला पाहिजे तेवढाच घेऊन यायचा. हय भेटता डेअरीवर दही. तर बघू शकतास तुम्ही दही टाकल्यामुळे फ्लेवर एकदम चेंज होता आणि रंग पण बघा चेंज झालो दह्यामुळे. चला तर व्यवस्थित एकजीव करूया, कारण मोबाईल हातात असल्यामुळे माका शूट करूक भेटत नाही हा. चला चांगला एकजीव करून घेऊया, कारण दही तर असे खडे राहता नाही, चांगला बारीक होऊया, नरम होऊया. चला तर अंडी कटिंग करून घेतली आणि बघू शकता ग्रेव्ही एकजीव झाल्या मस्तपैकी, दही वगैरे सगळा मिक्सर झाला आतमध्ये. अंडी तीन अख्खीच टाकतोय, कारण काय आहे, जास्त अंडी टाकल्यामुळे क-, कुस्करतली ती कट केलं की सगळी, त्यामुळे अंडी टाकूया आता. कापलेली अंडी टाकते आधी. कापलेली अंडी खंय जातील ती गावाचीच नाही तू खाव, त्यामुळे ती तीनच कापलंय आणि तीन अंडी आपल्या अख्खी टाकूची. हे बघा. चला तर आता मस्तपैकी मिक्स करून घेऊया, व्यवस्थित मिक्स करून धरून मिक्स करू गोया, नाही तर आता तुटतला अंडा. चला तर राईस टाकताना तुमका दाखवतोय. बघू शकतास तुम्ही एक नंबरच ग्रेव्ही तयार झालेली आहे. चला तर आता त्याच्यात थोडंसं कांदो टाकूया आतमध्ये, म्हणजे त्याका चांगलो फ्लेवर आणि वास येता. आणि त्याच्यावर आपल्याला तो राईस टाकूचो, त्याच्यावर डायरेक्ट राईस टाकणार पूर्ण आणि मग शिजाक ठेवणार राईस. चला तर राईस टाकून घेतोय. आता राईस टाकलो आपण त्याच्यावर, आता त्याच्यावर आपण कांदा टाकूया.
आपलं कांदो टाकून झालेलो हा. चला तर आता आपण याच्यावरती झाकण ठेवून देऊया आणि वीस मिनिटं असंच ठेवचा. चला तर झाकण टाकून देऊया. चला आपला झाकण टाकून झालेला. तर आता डायरेक्ट आपण वीस मिनिटांनी चेक करूया आपली बिर्याणी कशी झाली आहे ती. चला तर मित्रांनो, आपली बिर्याणी रेडी आहे. कोशिंबीर म्हणजे दही नाही उरलं, त्यामुळे असंच कांदा कापून बनवला आहे. आणि बघू शकता तुम्ही ही आपली बिर्याणी. चला तर आता जेवायला बसूया. तर मंडळी या लवकर जेवायला या, बिर्याणी आपली रेडी आहे आणि कशी झाली ती आपल्याला सांगणार आहे आपला राजू आहे.
आता बिर्याणी खातोय मी, आता बघूया. हम्म. एक नंबर चव आहे, टेस्ट पण चांगली आहे. अंडा बिर्याणी खायची तर चिंतामणी उर्फ पवन यांच्या हातची खायची, kokancho pavan यांच्या हातची बिर्याणी खायची.
कोकण कोकणचं पवन.
अंडा बिर्याणी मस्त, एक नंबर झाली.
ओके ओके ना. चला तर मंडळी जेवायला या, आपली बिर्याणी रेडी असा. वा, गरम अंडा छान. एक नंबर बिर्याणी. चला तर मंडळी, इथंच व्हिडिओ आपला संपूया. तुम्हाला जर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि काय करा रे,
सबस्क्राईब करा.
चला तर मंडळी, जेवायला या.